पुढील 4 दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील 4 दिवस मुंबई, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिला गेलाय.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. लवकरात लवकर सर्वच कामे आटपून घ्या, कारण लवकरच राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडणार. शेतकऱ्यांसाठी केवळ हे 4च दिवस राहिलेत, त्यानंतर भीषण असा पाऊस पडणार. भीषण पावसाचा इशारा हवामान खात्यानं तर दिलाच, परंतु त्याचबरोबर महाराष्ट्रातील फेमस हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी देखील शेतकऱ्यांना मोठा इशारा दिलाय. कारण या तारखेनंतर राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांना शेतातील कामे करायला थोडाफारच वेळ मिळणार आहे, कारण सध्या तर राज्यातला पाऊस थांबलेला आहे, पण हे पाऊस लवकरच पुन्हा सुरू होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या तारखेपर्यंत आपल्या शेतातील सर्वच कामे आटपून घ्यायची आहेत. आपल्या शेतातील काडी कचरा वेचून घ्यायचा आहे, नांगरटी करून घ्यायची आहे. आता जमिनीची मशार आहे, त्यामुळे ऊन आहे तोपर्यंत सर्वच कामे आटपून घ्यायची आहेत. कारण एकदा जर सांगितल्याप्रमाणे पाऊस सुरू झाला तर कोणत्याच शेतकऱ्याला वेळ भेटणार नाही. त्यांना तशीच आपल्या शेतामध्ये पिकाची पेरणी करावी लागेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी येणाऱ्या 6 जूनपर्यंत शेतातील सर्वच कामे आटपून घ्यायची आहेत. एकदा जर 6 जून ही तारीख आली की शेतकऱ्यांना कोणतीच मुभा मिळणार नाही. दिनांक 6 जून, 7 जून, 8 जून, 9 जून आणि 10 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच मुसळधार पाऊस पडणार आहे. या 6 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडला म्हणजे जून महिन्याच्या शेवटपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची पेरणी होणार आहे. पंजाब डख साहेबांनी सांगितलेल्या अंदाजानुसार 6 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे आणि 21 तारखेपासून ते 28 जूनपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची पेरणी होईल असा अंदाज पंजाब डख साहेब यांनी दिला आहे. त्यामुळे या महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व शेतकऱ्यांची सोयाबीनची, मुगाची, तुरीची अशा अनेक प्रकारच्या पिकांची पेरणी होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्या. दिनांक 6 जूनपासून ते 10 जूनपर्यंत राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आजपासूनच 5 ते 6 दिवसांमध्ये सर्वच काम आटपून घ्यायचं आहे. दिनांक 6 जूनपासून ते किमान 10 जूनपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी या 5 ते 6 दिवसात सर्वच कामे आटपून घ्यायची आहेत. आपल्या शेतातील नांगरटी वखरणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारचा टाईम मिळणार नाही, असा अंदाज राज्याचे हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आताच आपल्या शेतातील सर्वच कामे आटपून घ्या आणि हवामानाविषयी प्रत्येक महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.